प्रतीक फराटे यांच्या माध्यमातून आहे. पुढचा चेंडू यावेळी मात्र perfect middle of the bat. The sweet noise has been coming from the bat and at the end of the day the ball has been passes through the boundary line. Big hit, four run. आणि या घणाघाती प्रहारानंतर आपण पाहतोय नक्कीच धावफलक वेगाने पुढे जाईल. अडोतीस धावा या धावफलकावरती आहेत आणि आता मात्र आपण पाहतोय खऱ्या अर्थानं चैतन्य निर्माण करणारा फटका फलंदाजी मार्कवरती चैतन्याच्या बॅटमधून आपल्याला पाहायला. दादा पाचपुते हे देखील सामन्यांचा लाईव्ह आनंद घेतात. Fifty nine runs on to the board after loss of two wicket after the progress of four point four अर्थात टीम उरण. पुन्हा एकदा आपण पाहतोय सुरेख देखना फटका इनसाइड आउट. यावेळी मात्र आपण पाहतोय क्षेत्ररक्षक बनेगा केवल दर्शक और back to back two big hits धावफलकाला पुढे घेऊन जातील आणि धावफलकावरती एकूण त्रेसष्ट धावा धावफलकावरती आहेत. चार पूर्णांक पाच षटकांचा खेळ मैदानाच्या आतमध्ये संपलाय आणि बाळा शिंदेवरती मात्र आपण पाहतोय नक्कीच त्याच्या वेगाचा पुरेपूर फायदा प्रतिस्पर्धी संघाचा फलंदाज यावेळी मात्र मैदानाच्या आतमध्ये घेतोय. नक्कीच मार कम और घसीट ज्यादा रहा है. यावेळी मात्र अर्थात the man behind the success अर्थात बाळा शिंदे आपल्याला पाहायला भेटतोय. मात्र हे चक्रव्यूह भेदून जाणारा आणि ते कसब अंगीकारलेला अभिमन्यू अजूनही मैदानाच्या आतमध्ये आहे आणि तोच अभिमन्यू यावेळी मात्र आणखी एक वार प्रतिस्पर्ध्यांच्या शिरावरती करतोय आणि आणखी एक ब्रँडेड चौकार धाव फलकाला पुढे घेऊन जाईल. धाव फलकावरती एकूण sixty seven on to the board after loss of two wicket after end of fifth over team गावदेवी गावठाण उरण. मोमेंटम प्रदान करणारं षटक यावेळी मात्र अर्थात बाळा शिंदे यांच्या माध्यमातून मार्कवरती टाकलं गेलं आणि प्रतिस्पर्धी संघ आपण पाहतोय नक्कीच धावांचा वेग या षटकामध्ये मात्र वाढवला जातोय. या षटकामध्ये मात्र आपण पाहतोय कन्सीड होताना आपल्याला पाहायला भेटतात. नक्कीच संघाच्या संघनायकाला यावेळी मात्र बाळा शिंदे यांना आमंत्रित केलं होतं. संधी होती मात्र या संधीचं सुवर्ण संधीमध्ये रूपांतरण करण्यामध्ये काही अंशी अपयशी होताना मात्र त्याला भेदणारी कामगिरी मैदानाच्या आतमध्ये संदीप गिरे यांना मैदानात करावी लागेल. पुन्हा एकदा संदीप टू चैतन्य. यावेळी मात्र आपण पाहतोय नक्कीच आणखी एक आश्वासक आणि देखना फटका चैतन्यच्या बॅटमधून आहे आणि आज मात्र आपण पाहतोय नक्कीच याला भेदणं काहीसं मुश्किल होत आहे ते अर्थात संदीप गिरे यांना. झुक झुक के सीधा खड़ा हुआ हूं मैं, अब फिर झुकने का शौक नहीं, अपने हाथों लिखा स्वयं, तुमसे मिटने का खौफ नहीं, तुम हालातों की भट्टी में जब भी मुझको झोंकोगे. संजीवनी प्राप्त करून देणारा, चैतन्यावस्था प्राप्त करून देणारा खेळाडू अर्थात चैतन्य, the man from team Uran. पुन्हा यावेळी मात्र आपण पाहतोय सुरेख आणि देखना फटका, क्षेत्ररक्षक क्षेत्ररक्षक बनेगा दर्शक और फिर से एक बार ब्रांडेड हिट चैतन्य की बॅट से. आणि या षटकाराच्या सहाय्याने आपण पाहतोय पाच पूर्णांक चार षटकांती धावफलकावरती धावांचा डोंगर उभारला जातोय. गावदेवी गावठाण उरण हा टीम ब्याऐंशी धावा या धावफलकावरती आहेत. दोन फलंदाज बाद आहेत आणि वीस चेंडू आणि एकोणपन्नास धावांवरती मैदानाच्या आतमध्ये अभेद्य अजूनही उभा आहे अर्थात चैतन्य. यावेळी मात्र आपण पाहतील असेल तो शेष का यावरती सिंगल घेऊन आपलं अर्धशतक साजरं केलं जाईल की बिग हिटच्या सहाय्यानं धावफलकाला आकार दिला जाईल. पुन्हा एकदा संदीप टू चैतन्य आणि यावेळी पुन्हा एकदा चेंडू आकाशामध्ये, क्षेत्ररक्षक क्षेत्ररक्षक बनेगा दर्शक. The man from team Uran Mister Chaitanya has celebrated his half century, the first half century of the day, and this has been end of inning. Team Uran eighty-six runs onto the board after loss and none other than Mister Chaitanya. पहिल्या षटकाला या ठिकाणी आपण पाहतोय नक्कीच पूर्ण विराम दिला गेला. प्रथम फलंदाजी करताना एकूण धाव फलकावरती शहाऐंशी धावा या धावफलकावरती नोंदवल्यात आणि सत्याऐंशी धावांचं आव्हान या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये.